स्मार्ट सखीतर्फे पुण्यातील सिटी प्राईड कोथरूड थिएटर येथे नाच ग घुमा चित्रपटाचे महिलांसाठी विशेष शोचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाच ग घुमा चित्रपटाच्या टीमसह अभिनेते स्वप्नील जोशी उपस्थित होते. यावेळी नाच ग घुमा चित्रपटाच्या पार्श्वगायिका राजेश्वरी पवार, स्मार्ट सखीच्या आयोजिका वृषाली महाजन, स्मिता सुतार, दंताळे ज्वेलर्सचे संचालक क्षितिज दंताळे, सीमा दंताळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अभिनेते स्वप्नील जोशी यांचा यावेळी आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. तसेच पार्श्वगायिका राजेश्वरी पवार यांच्या हस्ते दंताळे ज्वेलर्सच्या गिफ्टचे वाटप करण्यात आले. राजेश्वरी पवार या आतापर्यंत सूर नवा ध्यास नवा व गौरव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या फायनलिस्ट सिंगर राहिल्या आहेत. राजेश्वरी पवार यांनी संगीतकार गायक बप्पी लहरी यांच्यासोबत भारतभर सहगायिका म्हणून शो केले आहेत. तसेच नामांकित टीव्ही चॅनलवरील विविध कार्यक्रमात सहभाग घेतला आहे. तसेच आतापर्यंत त्यांना विविध पुरस्कार व विविध स्पर्धांमध्ये पारितोषिके मिळाली आहेत. त्याचबरोबर त्यांनी सोनी टीव्हीवर हिंदी आणि मराठीच्या मालिकांना टायटल सॉन्गचे पार्श्वगायनही केलं आहे. राजेश्वरी पवार यांचे संपूर्ण भारतभर शोसाठी दौरे चालू असतात. नाच ग घुमा या चित्रपटातील गडबड गीताला सर्व स्तरातून वाढता प्रतिसाद मिळत असून महिलांमध्ये हे गाणे लोकप्रिय झाले आहे.
हो, कधी धावली ती, फरफटली ती, कचकन ठेचकाळली. घुमा नाच नाच नाच, घुमा नाच नाच नाच, घुमा नाच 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 नाचली. घुमा नाचली ग घुमा दमली ग घुमा धड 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 पडली.
नमस्कार, मी गायिका राजेश्वरी पवार आणि आज मी इथे नाच ग घुमा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते, ज्या चित्रपटासाठी मी एक गाणं गायलं आहे, गडबड गीत. हे जे गीत आहे ते माझ्या आवाजात तुम्ही ऐकताय आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. ते ऐकून मला खूप आनंद होतो आहे. आणि इथे आज सगळ्या लोकांचा जो प्रतिसाद आहे नाच ग घुमा या चित्रपटाला मिळालेला, तो पाहून खूप आनंद होतो आहे, कारण की महिलांनी अगदी डोक्यावर उचलून धरला आहे नाच ग घुमा या चित्रपटाला. आणि त्याची स्टोरी, त्याचं कास्ट, सगळ्या कॅरेक्टर्सची ॲक्टिंग, उत्तम कलाकार आहेतच, पण त्यांच्यावर प्रेम आपले सगळे जे ऑडियन्स आहे ते करतं आहे, हे पाहून खूप छान वाटतं आहे. आणि गाण्यांना देखील उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आज इथे सगळी नाच ग घुमाची स्टारकास्ट देखील आली होती आणि त्यांच्यासोबत सगळ्याच फर्स्ट डे आहे आज, 1 मे, आणि आजच रिलीज झालं आहे आणि ऑलरेडी सगळे सोल्ड आऊट आहेत तिकीट्स. तर हे सगळं प्रेम बघून खूप आनंद होतो आहे. तुम्ही देखील नक्की पहा नाच ग घुमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. धन्यवाद.
छानच आहे, छान, खूप छान झालं. एक वेगळा हे ऐकायला मिळाला. राजश्री मॅडमचा एक वेगळा हे ऐकायला मिळाला मला सुरुवातीचं.
सुंदर, छान.
छान होते.
नवीन म्हणजे गाणी तर आहेतच, पण राजेश्वरी madam Rai. It was nice meeting you, thank you.
Rajeshwari मॅडमचा आवाज खरंच खूप सुंदर आहे आणि आमच्याशी रिलेटेड आहे मूवी अगदी, की कामवाली नाही तर किती काय काय होऊ शकतं. आता बघूया पुढे काय होतं. छान आहे ओव्हरऑल मूवी.
राजेश्वरी मॅडम.
हां, मी सीमा दंताळे. आपल्या राजश्री मॅडमनी जी नाच ग घुमामध्ये सगळी गाणी गायली, खूप सुंदर गायलेली आहे आणि याच्यामधली कन्सेप्ट मला खूप आवडली. म्हणजे कामवाली म्हणजे एक जादूच्या दिव्यासारखी आहे की ती आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे, हे खूप छान त्यांनी कन्सेप्ट नाच ग घुमामध्ये दाखवलेले. मला खूप आवडला पिक्चर.
नमस्कार, मी वैजयंती दंडनाईक, स्मार्ट सखीची कॉर्डिनेटर आहे आणि आम्ही हा पिक्चर ऑर्गनाईज केला होता. खूप सुंदर प्रतिसाद मिळाला आणि पिक्चरबद्दल सांगायचं तर अगदी सहजासहजी सुचलेली कथा आहे आणि घरातून, प्रत्येक घरातून म्हणजे ह्या गोष्टी पाहायला मिळतात आणि खूप छान सांगितले त्यांनी आणि हसण्यासारखं आहे हा पिक्चर. आणि मॅमबद्दल बोलेल तर ह्यांचं गाणं पण खूप सुंदर आहे आणि thank you so much.
एकदम छान आणि त्यांना भेटून तर खूप छान वाटलेलं आहे खूप.
आनंद राजेश.
राजश्री मॅडमला भेटून खूप बरं वाटलं आणि इतकी गोड आहे ती की तिला बघतच राहावंसं वाटतं, इतकी गोड आहे ती. आता तिचा आवाजही ऐकलेला आहे, तर ऑल the best तुला पुढच्या सगळ्या वाटचालींसाठी.
क्षितिज दंताळे, दंताळे ग्रुपचा MD. खूप छान वाटला picture. It was really wonderful आणि सगळे सपोर्टिव्ह आहे. स्वतः स्वप्नील सर पण छान आले, त्यांनी खूप कॉपरेट केलं, त्यांच्या अख्ख्या टीमनी कॉपरेट केलं and it was a very wonderful experience. प्रत्येकाने मूवी बघा. आणि एक अजून इंट्रोडक्शन द्यायचे, राजश्री मॅम, प्लीज या.
राजश्री मॅडम.
यांचं special introduction because she is the playback singer of this movie, जे नाच ग घुमाचे.
कसं वाटतं?
अँड खूप छान, यांनी पण खूप छान गाणं गायलं आहे and it was totally beautiful experience. It was really wonderful experience and all are very cooperative. आमचं
नमस्ते, जोहर चुनावाला हूँ मैं. आज का ये प्रोग्राम हम लोग ने मतलब ये प्रीमियर शो के लिए आए हैं. बहुत ही अच्छा मराठी पिक्चर है और मेरे फ्रेंड कलीग्स और इन्होंने प्लेबैक किया, सिंगिंग किया है इसमें और बढ़िया एक्टिंग, स्वप्निल जोशी, सभी का एक्टिंग बहुत बढ़िया था.
कैसे आवाज कैसे लगा उनका गाने का?
आवाज़ तो अभी बहुत सारे शोज हमने खुद ने भी किए हैं, तो वो ऐसा कोई परिचय बहुत है पहले से है उनका और बहुत ही अच्छा लगा ये शो और अच्छा ऑर्गेनाइज़ किया है. दंताले जी ने भी काफ़ी मेहनत की है इसमें, इस शो को प्रमोट करने के लिए. Thank you so much.